नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Hari Thombre. शेतकरी मित्रांनो, आज आपण शेतकरी मित्राच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे आणि आता तापमानात भरपूर वाढ झालेली आहे. अनेक शेतकऱ्यांचा प्रश्न असतो सुरुवातीलाच की डाळिंब बागेला पाणी नियोजन कसं करायचं. हा खूप शेतकऱ्याचा प्रश्न आहे की आता डिसेंबरच्या जानेवारीच्या ज्या शेतकऱ्यांनी बागा फोडल्या आणि आता ज्या ज्या शेतकऱ्यांनी बागा फोडल्या या बागांमध्ये पाणी नियोजन कसं करायचं. आता तुम्ही या प्लॉटमध्ये बघू शकता, तापमानात वाढ झाल्यामुळं जवळजवळ बागेमध्ये पाणी नियोजन हे कसं महत्त्वाचं आहे मी वारंवार प्रत्येक व्हिडिओत सांगत असतो की शेतकरी मित्रांनो, आपल्या बागांमध्ये आपल्याला पाणी नियोजन हे खूप महत्त्वाचं असतं. कारण पाणी जर आपण बागांमध्ये कमी जास्त दिलं तर अशा बागांमध्ये तुम्ही बघू शकता आता ह्या बागांमध्ये हे बघा या पद्धतीनं बाजरी अवस्थेत, आता ही जी बाजरी अवस्थेत कळी हे अशा टायमाला त्या बागामध्ये कळी गळून जाते आणि शेतकरी ह्या बागा नुसतं या ठिकाणी कळी कधी दिसल, कळी कधी दिसल, अनेक नवीन शेतकरी त्याची वाट पाहत बसतात. परंतु शेतकरी मित्रांनो, अशा बाजरी अवस्थेमध्ये आपल्या बागेमध्ये गळ होणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे आणि आपल्या जमिनीच्या पोतानुसार त्या ठिकाणी पाणी नियोजन, खत व्यवस्थापन, त्याच्यामध्ये खत व्यवस्थापनामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य, दुय्यम अन्नद्रव्य, मुख्य अन्नद्रव्य याचं व्यवस्थापन, जमिनीचं माती परीक्षण करून हे आपण पाहिजे तितकं गरजेपुरतंच वापरण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी अशा बागांमध्ये करायचा आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं एकच आहे की तुम्ही तुमच्या जमिनीचा पोत बघून त्या ठिकाणी पाणी नियोजन करणं हे खूप गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही काही फळबागेमध्ये डाळिंबाच्या बाबतीत काही प्रश्न असतील तर मला कमेंट्स बॉक्समध्ये जरूर विचारा, मी त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.